वृक्षवल्ली आम्हा सोयरे या तुकोबाच्या अभंगाप्रमाणे पर्यावरणाचं रक्षण करणं सर्वांची जबाबदारी आहे. भारतीय जनता पार्टी देखील पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे. नाशिक येथील साधुग्रामसाठी कुठेही अनावश्यकपणे वृक्षतोड केली जाणार नाही. काही झाडं आपल्याला हटवावी लागतील, त्याबद्दल गिरीश महाजन यांनी देखील भूमिका स्पष्ट केली आहे की एक झाड बाजूला केलं तर त्या बदल्यामध्ये आपण 10 झाडं लावणार आहोत. त्यामुळं साधुग्रामसाठी कुठेही अनावश्यक वृक्षतोड केली जात नाही. कुंभमेळा हा हिंदूंचा सर्वात मोठा उत्सव असतो. या निमित्ताने देशभरातून साधू संत भाविक नाशिकमध्ये गोदावरीचं स्नान करण्यासाठी येत आहेत. त्यांची सुविधा व्हावी, त्यांना कुठलीही गैरसोय होऊ नये यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. यामध्ये कुठेही पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. कमीत कमी झाडं स्थलांतरित करावी लागतील किंवा हटवावी लागतील यासाठी देखील प्रशासन आणि सरकार काळजी करते. माझी सयाजी शिंदे यांना देखील विनंती आहे की आपण सरकारसोबत चर्चा केली तर निश्चितपणे या सगळ्या प्रकरणावर तोडगा निघेल. नगरपालिका निवडणुकीमध्ये पैशाचा पूर येतोय असा आरोप उद्धवजी ठाकरे घरामध्ये बसून करतायत. माझी उद्धवजींना नम्र विनंती आहे की आपण नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीमध्ये एकही सभा घेतली नाही. उलट आपल्या उमेदवारांना सहकार्य मिळत नाहीत म्हणून तुमचे उमेदवार अर्ज मागे घेत होते, त्यावेळेला देखील तुम्ही त्यांच्याशी संवाद साधत नाहीत. तुम्ही घरामध्ये बसून निवडणूक लढतायत आणि घरामध्ये बसून विजयी होण्याची स्वप्न बघतायत. त्या उलट देवेंद्रजी फडणवीस रोज 4-4, 5-5 सभा घेऊन जनतेशी संवाद साधतायत. त्यांच्या प्रचार सभेंना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद येतोय. त्यामुळे विनाकारण पराभवाचं खापर पैशावर फोडण्याचा प्रयत्न करू नका. घरामध्ये बसून कुठलंही युद्ध किंवा लढाई जिंकता येत नाही हे उद्धवजी ठाकरे यांनी लक्षात ठेवावं. आम्ही मैदानात आहोत, जनतेशी संपर्कात आहोत, जनतेशी संवाद साधतोय. त्यामुळेच भारतीय जनता पार्टीला जनतेचे आशीर्वाद मिळतील. उद्धवजी, तुम्ही घरामध्ये बसून रडगाणं गाणं बंद केलं पाहिजे. उबाठा गट आणि मनसेला असं वाटतं की मराठी मतदारांवर आपलीच मक्तेदारी आहे. हा अहंकार उबाठा गट आणि मनसेला आहे. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत या अहंकाराचा चक्काचूर झाल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीसोबत देखील मराठी मतदार आहे आणि मराठी माणसांच्या हितासाठी उद्धवजी ठाकरे यांनी एकही काम केलेलं नाही. त्यामुळे मराठी मतदार मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये मनसे किंवा उबाठा गट यांना साथ देणार नाही. त्यांच्या अहंकाराचा यावेळी चक्काचूर झाल्याशिवाय राहणार नाही. भारतीय जनता पार्टीसोबत मराठी मतदार मुंबईकर निश्चितपणे पाठीशी राहतील, यात अजिबात शंका नाही.
काँग्रेसनं नेहमीप्रमाणे आपल्या मित्रांचा घात करायला सुरुवात केलेली आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत काँग्रेसनं स्वबळाची घोषणा करून महाविकास आघाडीच्या ठिकऱ्या उडवलेल्या आहेत. खरं तर उद्धवजी ठाकरे यांचा वापर करून काँग्रेसने त्यांना दूर करण्याचं काम केलंय. मुंबई महापालिकेमध्ये काँग्रेसची वोट बँक असलेली मुस्लिम मतं आपल्यापासून दूर जातील या भीतीनं काँग्रेसनं उद्धवजी ठाकरे यांना महाविकास आघाडीतून एकटं पाडलंय आणि काँग्रेसनं स्वबळाची घोषणा केली. आपल्या मित्रांना दूर करणं, त्यांच्या पाठीत खंजीर खुपसणं ही उद्धवजी ठाकरे यांची जशी परंपरा आहे तशी काँग्रेसची परंपरा आहे. जैसी करणी वैसी भरणी. तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजीर खुपसला होता, आता काँग्रेस तुमच्या पाठीमध्ये खंजीर खुपसतंय. ही त्यांच्या कर्माची मिळालेली फळं आहेत. 5 महापालिकांमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, त्यामुळं भारतीय जनता पार्टीला काहीही फरक पडणार नाही. मुंबईमध्ये बेस्टच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधू एकत्र आले होते, परंतु त्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटला. आता देखील Raj Thackeray किंवा उद्धवजी ठाकरे महापालिका निवडणुका एकत्र लढणार असतील तरी त्यांनी नक्की लढावं, त्यांना आमच्या शुभेच्छा. परंतु जनतेचा विश्वास भारतीय जनता पार्टीवर आहे, देवाभाऊंवर आहे. देवाभाऊंनी ज्या पद्धतीची विकास कामं केली त्यामुळे जनता आणि महापालिकेच्या निवडणुकीत सर्व मुंबईकर आणि इतर महापालिकेच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच विजयी होईल. खरं तर Raj Thackeray भूमिका बदलतायत, उद्धवजी ठाकरे भूमिका बदलतायत, त्यामुळं भूमिका बदलणाऱ्यांना लोक मतदान देणार नाहीत, ही महाराष्ट्राची परंपरा आहे. भाजपचे पैसे घ्या आणि शिवसेनेला मतदान करा अशा पद्धतीचं वक्तव्य दीपकजी केसरकर यांनी केलंय. केसरकर साहेब, भारतीय जनता पार्टी कधीही लक्ष्मी दर्शनावर विश्वास ठेवत नाही. पैसे वाटणं ही भारतीय जनता पार्टीची संस्कृती नाही. जर का पैसे वाटायचाच विषय असेल तर दीपक केसरकर हे ज्या मतदारसंघातून निवडून आले त्या मतदारसंघात देखील लक्ष्मी दर्शन झालं होतं का, असा माझा दीपक केसरकरजी यांना सवाल आहे. त्यामुळं आपली महायुती आहे, महायुतीमध्ये कुठेही व्यत्यय येईल, मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न कुणीही करू नये. दीपकजी केसरकर हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना देखील विनंती आहे की आपण महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये एकत्रित लढलोय अशा पद्धतीचे वक्तव्य करून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेमध्ये दरी येईल असा प्रयत्न करू नये. भारतीय जनता पार्टी कधीही लक्ष्मी दर्शन आणि पैसे वाटप याच्यावर विश्वास ठेवत नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.